2019च्या लोकसभा निवडणुकीत अमित शहांनी शब्द फिरवला असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यासोबत युती केली होती. कोरोनाच्या दरम्यान हे सरकार चांगलं काम करत होतं असंही जनतेचं म्हणणं होतं. पण नंतरच्या काळात आमचं राष्ट्रवादीशी जमत नाही, आम्हाला राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे निधी उपलब्ध करून देत नाहीत, अशा अनेक कारणामुळं एकनाथ शिंदे यांच्यासह काही आमदार बाजूला झाले आणि त्यांनी चक्क शिवसेनेवरती दावा ठोकला. पण नंतरच्या काळात खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे असा एक सूर समाजात पाहायला मिळाला. अर्थात या फुटीमुळे कुठंतरी पारंपरिक कट्टर शिवसैनिक दुखवला गेला होता. अजित पवार, एकनाथ शिंदे सोबत आले असले तरी कुठेतरी हिंदू मताची बेरीज आणि निवडणुकीत प्रचारासाठी स्टेजवर लागणारा ठाकरेबाणा आपल्याजवळ नाही याची जाणीव भारतीय जनता पक्षाला झाली असावी असं बोललं जाते आणि त्यामुळंच राज ठाकरे यांना आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं ही भूमिका घेतली आहे असं बोललं जात आहे. पण राज ठाकरे नेमकी कोणत्या कारणासाठी पाहिजेत हा प्रश्न अजूनही अनेकांच्या मनामध्ये अनुत्तरितच आहे. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. Lok Sabha निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी अर्ज देखील दाखल होत आहेत. असं असूनही महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुती म्हणा यांनी सगळ्या जागा अजून तरी स्पष्ट केलेल्या नाहीत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आली होती आणि या युतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यांनी कित्येक लाखांच्या घरात मतं मिळवली होती. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं ही अधिकची मतं मिळवली होती. आता मतांची झालेली विभागणी पाहता याचा फायदा कुठंतरी भारतीय जनता पक्षाला झाला होता असं बोललं गेलं. त्यामुळं मतांची विभागणी न होता भाजप सरकारला पाडण्यासाठी आणि त्यांच्या जागा निवडून न येण्यासाठी महाविकास आघाडी सक्षम होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीनंतर वंचित आणि MIM यांची युती तुटली आणि ही दोन्ही पक्ष वेगवेगळे झाले. आजच्या घडीला वंचित एकटा आहे आणि जरी समजा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढतील तर ज्याचा फायदा जो आहे तो भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो असंही बोललं जात आहे. पण जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत गेली तर मताची विभागणी होणार नाही आणि त्याचा फायदा म्हणजेच की आता राज ठाकरे यांनी देखील स्वबळावर निवडणूक लढवली तर त्याचाही मोठा फटका विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात बसू शकतो. आता दुसरी महत्त्वाची बाब आहे म्हणजे राज ठाकरे यांची सभा ही विलक्षण आणि प्रभाव टाकणारी असते.
त्यांच्या सभेला होणारी गर्दी आणि त्यांचं वक्तृत्व शैली ही महाराष्ट्राच्या मनात अधोरेखित आहे. तसेच बाळासाहेब ठाकरे यांची छबी अनेक जण राज ठाकरे यांच्यामध्ये पाहतात. आता याच गोष्टीचा फायदा महायुतीला व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष आजही आग्रही आहे असं बोललं जात आहे. पण जिथे अगोदरच जागा वाटपावरून अनेक वाद चालू आहेत आणि ते पाहता राज ठाकरे यांना सोबत घेणं आणि त्यांच्या पक्षाला कुठंतरी न परवडणार आहे. पण राज ठाकरे यांना कमीत कमी जागा अगदी 2 किंवा 3 जागावर समाधान मानावं लागणार आहे असंही बोललं जाऊ लागलंय. कारण राज ठाकरे म्हणजे मनसे यांनी जर जागा नाही तर सभा घ्याव्यात असंही त्यांचं आणि त्या सभा घेऊन त्यांची मताची बेरीज ही महायुती सरकारला करून द्यावी अशी एक भूमिका भारतीय जनता पक्षाची दिसून येते. आता राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले आहेत. त्यामुळे राजकीय तह कसे करायचे हे त्यांना चांगलेच माहीत आहे. त्यामुळे अर्थातच जागा कमी घेणार असले तरी कुठून किती सभा घ्यायच्या त्यावरही ते आत्ताच ठाम भूमिका घेतील. कारण 2 ते 3 जागेच्या बदल्यात सगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा होईल याची शक्यता देखील कमी आहे. आणि या सगळ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला याचा फायदा व्हावा असं पाऊल कदाचित राज ठाकरे उचलणार नाहीत. म्हणून महाराष्ट्रातून एकूण किती सभा घ्यायच्या याचं गणितही आत्ताच ठरवलं जातंय का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आता याचाच अर्थ की सगळ्या जे बैठक आहेत, सभा आहेत, त्यामुळे विधानसभेसाठी राज ठाकरे यांची मोठी खेळू असू शकते का असंही बोललं जाते. आता तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष हा राज ठाकरे यांना त्यांच्यामध्ये का सामावून घेण्याचा प्रयत्न करतोय याबद्दलचं तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.